नमस्कार मित्रांनो, Tech News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताची सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे एम पी एस सीने राज्यसेवा दोन हजार पंचवीसची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. राज्यसेवेची ही पहिलीच जाहिरात आहे जी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार होणार आहे. सर्व विद्यार्थी या जाहिरातीची आतुरतेने वाट पाहत होते. आता ही जाहिरात एम पी एस सीने आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केली आहे. या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकूण तीनशे पंच्याऐंशी जागांसाठी ही जाहिरात आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागाअंतर्गत खालील संवर्गातील एकूण तीनशे पंच्याऐंशी पदांच्या भरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस ही रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील एकूण सदतीस जिल्हा केंद्रांवर घेण्यात येईल. आपण स्क्रीनवर बघू शकता, राज्यसेवेचे टोटल एकशे सत्तावीस पदे आहेत, तर महाराष्ट्र वनसेवेचे एकशे चौवेचाळीस पदे आहेत. तसेच महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा याकरिता टोटल एकशे चौदा पदे आहेत. असे टोटल मिळून तीनशे पंच्याऐंशी पदे आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याचा दिनांक हा अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ते सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस इतका आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने फीज पेमेंट करण्याचा लास्ट दिनांक हा सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. तसेच भारतीय स्टेट बँकमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक हा एकोणवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे, तर चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, वयोमर्यादा गणण्याचा दिनांक हा एक जुलै दोन हजार पंचवीस इतका आहे. इतर सर्व संवर्गासाठी किमान वयोमर्यादा ही अठरा ते एकोणवीस वर्षे इतकी आहे. तसेच वनक्षेत्रपाल गट ब याकरिता एकवीस वर्ष इतकी आहे. आणि कमाल वयोमर्यादा ही अराखीव प्रवर्गाकरिता अडतीस वर्षे इतकी दिलेली आहे. तसेच इतर सर्व संवर्गांसाठी वयोमर्यादा ही त्रेचाळीस इतकी दिलेली आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग उमेदवारांकरिता कमाल वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्ष इतकी दिली आहे. आता आपण सर्व पदांची सविस्तर माहिती पाहूया.
राज्यसेवेच्या अंतर्गत असणारी पदसंख्या बघूया. राज्यसेवेअंतर्गत टोटल एकशे सत्तावीस पदे आहेत. त्यामध्ये एक नंबरचं पद आहे सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ, याकरिता टोटल एकोणऐंशी पदे आहेत. त्यानंतरचं पद आहे सहाय्यक कामगार आयुक्त गट अ, याकरिता टोटल एक पद दिलेले आहे. त्यानंतरचं पद आहे सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता गट अ, याकरिता टोटल दोन पदे आहेत. चार नंबरचं पद आहे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ, याकरिता टोटल एकवीस पदे दिलेली आहेत. त्यानंतरचं पद आहे मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी गट ब, याकरिता टोटल तीन पदे दिलेली आहेत. सहा नंबरचं पद आहे सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब, याकरिता टोटल पंधरा पदे दिलेली आहेत. त्यानंतरचं पद आहे उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब, याकरिता टोटल एक पद आहे. यानंतरचं पद आहे सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब, याकरिता एक पद आहे. यानंतरचं पद आहे सहाय्यक प्रकल्प अधिकारी संशोधन अधिकारी व तत्सम गट ब, याकरिता एकूण पदे चार आहेत. ही सर्व राज्यसेवेअंतर्गत भरल्या जाणारी पदे आहेत. आता आपण महाराष्ट्र वनसेवा अंतर्गत भरली जाणारे पदे बघूया. महाराष्ट्र वनसेवा अंतर्गत भरली जाणारी टोटल पदे ही एकशे चौवेचाळीस इतकी आहेत. यामध्ये वनक्षेत्रपाल गट ब या पदाकरिता टोटल एकशे चौवेचाळीस जागा आहेत. आता आपण महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा याबद्दल बघणार आहोत. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी अंतर्गत टोटल एकशे चौदा पदे भरली जाणार आहेत. यामध्ये पदाचे नाव आहे सहाय्यक कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ, याकरिता टोटल अठ्ठावीस जागा आहेत. त्यानंतरचे पद आहे सहाय्यक अभियंता श्रेणी एक स्थापत्य गट अ, याकरिता टोटल शहाऐंशी पदे आहेत. आता आपण शैक्षणिक अर्हतेबद्दल सविस्तर माहिती पाहूया. आता आपण राज्यसेवेअंतर्गत जे पद भरलं जाणार आहे, जे की सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ, याकरिता लागणारी शैक्षणिक अर्हता पाहूया.
या पदाकरिता उमेदवाराने यांत्रिकी किंवा स्वयंचलित म्हणजेच ऑटोमोबाईल अभियांत्रिकीमधील किमान चार वर्षाची पदवी पूर्ण केलेली असावी. तसेच मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला गियर्स, हलकी मोटार वाहने आणि परिवहन वाहने, अवजड मालवाहू वाहने व प्रवासी वाहने यांसह मोटरसायकल चालविण्यासाठी प्राधिकृत करणाऱ्या सक्षम प्राधिकरणाने दिलेले वाहन चालविण्याचे वैध लायसन्स आवश्यक असेल. त्याचप्रमाणे मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला अवजड मालवाहू वाहने किंवा यथास्थिती अवजड प्रवासी वाहने अथवा अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने ही दोन्ही वाहने चालविण्याचे वैध लायसन धारण करीत नसेल तर परिवीक्षा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी असे वाहन चालविण्याचे लायसन प्राप्त करणे अनिवार्य, अन्यथा सेवा समाप्त करण्यास पात्र असेल. त्याचप्रमाणे कोणताही खंड न पडता वाहन चालविण्याच्या लायसनचे वेळोवेळी नूतनीकरण करणे आवश्यक राहील. आता आपण महाराष्ट्र वनसेवेअंतर्गत भरले जाणारे पद म्हणजे वनक्षेत्रपाल गट ब याकरिता लागणारे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे ते पाहूया. यामध्ये वनस्पतिशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्याशास्त्र, कृषीशास्त्र, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, यंत्र अभियांत्रिकी, संगणक ॲप्लिकेशन, संगणक विज्ञान, पर्यावरणीय विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान यांपैकी कोणत्याही विषयातील सांविधिक विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी किंवा विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक, तसेच विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक उमेदवाराने विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी तसेच संगणक विज्ञान व तंत्रज्ञान अभियांत्रिकी अशी अर्हता धारण करणारे उमेदवार वनक्षेत्रपाल पदासाठी अर्ज करण्यास पात्र राहतील. त्याचप्रमाणे पदवीमध्ये गणित विषय घेऊन उत्तीर्ण झाले असल्यास व उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा विज्ञान शाखेत असल्यास वनक्षेत्रपाल पदासाठी पात्र असतील. B E B Tech automobile engineering तसेच B E B Tech power, B E B Tech production, तसेच B E B Tech Metallurgy and Material आणि B E B Tech Textile, B E Information Technology तसेच बी ई इन्स्ट्रुमेंटेशन, त्याचप्रमाणे B S C Biotechnology, B Pharmacy, B Tech Food Science हे सर्व उमेदवार पात्र असतील. आता आपण महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा याकरिता लागणारी शैक्षणिक अर्हता काय आहे ते पाहूया. मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने त्या पदवीशी समतुल्य असल्याचे घोषित केलेली तत्सम अर्हता असणे आवश्यक आहे. कोणती शैक्षणिक अर्हता स्थापत्य अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाशी समतुल्य आहे ते पाहूया. B E B Tech Civil and Water Management तसेच B E B Tech Civil and Environmental, त्याचप्रमाणे B E B Tech Structural आणि B E B Tech Construction Engineering and Technology. त्याचप्रमाणे उमेदवाराला मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. पदवीच्या शेवटच्या वर्षाच्या परीक्षेस बसलेले उमेदवार पूर्वपरीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असतील, परंतु मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी अर्हता प्राप्त ठरल्यास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक माहिती व परीक्षा शुल्क सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य असेल. आता आपण सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ याकरिता लागणारी शारीरिक पात्रता काय आहे ते पाहूया. याकरिता पुरुष उमेदवारांकरिता उंची ही एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर इतकी लागणार आहे, तर महिला उमेदवारांकरिता उंची ही एकशे पंचावन्न सेंटीमीटर इतकी लागणार आहे. फक्त पुरुष उमेदवारांकरिता छाती न फुगविता सेवन्टी नाईन सेंटीमीटर आणि फुगविल्यानंतर किमान पाच सेंटीमीटर वाढलेली असावी. पुरुष तसेच महिला उमेदवारांकरिता चष्म्यासह किंवा चष्म्याशिवाय चांगली दृष्टी असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब याकरिता पुरुष उमेदवारांकरिता उंची ही एकशे पासष्ट सेंटीमीटर इतकी असायला हवी, तसेच महिला उमेदवारांकरिता एकशे पंचावन्न सेंटीमीटर इतकी उंची असायला हवी. पुरुष उमेदवारांकरिता छाती न फुगविता सेवन्टी नाईन सेंटीमीटर इतकी असायला हवी. फुगविण्याची क्षमता किमान पाच सेंटीमीटर आवश्यक. वनक्षेत्रपाल गट ब याकरिता पुरुष उमेदवारांकरिता उंची ही एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर असायला हवी, तसेच महिला उमेदवारांकरिता एकशे पन्नास सेंटीमीटर इतकी असायला हवी. अनुसूचित जमाती प्रवर्गातील पुरुष उमेदवारांकरिता उंची ही एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर इतकी असायला हवी, तसेच महिला उमेदवारांकरिता एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर इतकी असायला हवी.
तसेच पुरुष व महिला उमेदवारांची अनुक्रमे पंचवीस किलोमीटर व सोळा किलोमीटर अंतर चार तासांत चालून पूर्ण करण्याची शारीरिक क्षमता असणे आवश्यक आहे. आता आपण परीक्षेचे टप्पे कसे असणार आहेत ते पाहूया. सर्वप्रथम राज्यसेवा परीक्षा, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा आणि महाराष्ट्र वनसेवा परीक्षा यांकरिता संयुक्त पूर्व परीक्षा व स्वतंत्र मुख्य परीक्षा असेल. म्हणजेच या तीनही परीक्षांसाठी एकच प्रिलिम्स घेतल्या जाईल आणि मुख्य परीक्षा ही सेपरेट घेतल्या जाईल. संयुक्त पूर्व परीक्षा ही चारशे मार्क्सची असेल. तसेच मुख्य परीक्षा ही राज्यसेवेची सतराशे पन्नास मार्क्सची असेल. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा मेन्स ही चारशे मार्क्सची असेल व महाराष्ट्र वन सेवा परीक्षा ही मेन्स चारशे मार्क्सची असेल. राज्यसेवा परीक्षेच्या मुलाखतीला दोनशे पंच्याहत्तर मार्क्स असतील व महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेला मुलाखतीकरिता पन्नास मार्क्स असतील. तसेच महाराष्ट्र वनसेवा परीक्षा मुलाखतीकरिता पन्नास मार्क्स इतके असतील. तर मित्रांनो, राज्यसेवेची ही महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. जर तुम्हाला या व्हिडिओ रिलेटेड काहीही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.